भरोसा देवावर, ह्याच्या थुकाव नावावर, ह्याचं वाळीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. भाषणात नुसत्याच मारतय थापा आणि काळूबाईला घालतय खेपा. धम्माच्या नुसत्याच मारतय गप्पा आणि घरात बसवतो गणपती बापा. काय कामाचा असोनी नर, तो असोनी पदवीधर, ह्याच वाळीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. छाती ठोकुनी जय भीम करतो, मंगळवार शुक्रवार उपास धरतो. भीमामुळं हा गाडीत फिरतो, कोंबडन बकर देवाला मारतो. आपल्या गावावर जाऊन घाली खंडोबाचा जागर, ह्याचा वाळीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. ह्याचा भरोसा देवावर, ह्याच्या थुकाव नावावर, ह्याचं वाळीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. भीमाचा फोटो लाकीट मधी, देवाचा अंगारा पाकिट मधी, आणि बुद्ध विहारी येत नाही कधी, सवलती घेतो साऱ्याच्या आधी. पांढरे कपडे अंगावर, नुसता दिखावा गावभर, ह्याच वाळीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. भीमामुळं ही शिकली पोर, आम्हीच असतो वळीत मोर. आता बसून खुर्चीवर कसा बोलतो या चरचर, ह्याच वाळीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. ह्याचा भरोसा देवावर, ह्याच्या थुकाव नावावर, ह्याचं वाळीत टाकावं घर, तिथं नाही दिसत आंबेडकर. जय भीम. मी केंद्रीय शिक्षिका कांता सरवदे, लातूर.